महिलांना नमस्कार. जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आपण सध्या बघतो आहे की आधीच्या चु- तुलनेमध्ये जे काही पाळी येण्याचं एज होतं, जे वय होतं, ते आताच्या तुलनेमध्ये खूप जास्त कमी झालंय किंवा आता आपण बघतो आहे की जी पाळी येते ती खूप कमी वयामध्ये मुलींना येते आहे. अक्षरशः अ, बारा किंवा चौदा वर्षांच्या वयामध्ये या मुलींना पाळी येण्याचं प्रमाण जे आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे. आणि त्याचबरोबर आणखीन एक प्रश्न, तो म्हणजे अ, जो गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर असतो त्या कॅन्सरपासून आपण कसं वाचू शकतो, त्याला आळा घालण्यासाठी कुठलाही उपाय आपण करून बघू शकतो, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. मी आज आहे यशोदीप हॉस्पिटल मेहकर येथे.
यशोदीप हॉस्पिटलला अठरा वर्ष तर पूर्ण झालीच आहेत. शिवाय या अठरा वर्षांचा जो इतिहास होता, जो हा वेळ गेलेला आहे, हा वेळ कसा गेलेला आहे किंवा हा जो प्रवास आहे यशोदीप हॉस्पिटलचा तो कसा गेलेला आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. यशोदीप हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संतोष गावडे सर आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
मला सांगाल, अठरा वर्षांपासूनचा हा जो प्रवास होता यशोदीप हॉस्पिटलचा, हा प्रवास कसा राहिलेला आहे आणि यशोदीप हॉस्पिटलची सुरुवात कशी झालेली आहे, मला हे ऐकायला आवडेल.
दोन हजार एक साली मी नागपूर जे एम सी येथून माझं एम बी बी एस आणि डी जी ओ शिक्षण पूर्ण केलं.
बरं.
दहा वर्ष नागपूरच्या एकाच कॉलेजमध्ये मी शिकलो.
हम्म.
त्याच्यानंतर मग माझं गाव इथे जवळच असल्यामुळं बीबी माझं प्रॉपर गाव आहे.
हम्म. हम्म.
नंतर मग मी शासकीय रुग्णालयामध्ये चार ते पाच वर्ष सेवा दिली, बुलढाण्याच्या शासकीय रुग्णालयामध्ये, सामान्य रुग्णालयामध्ये.
हम्म. बर. बर.
आणि मग नंतर मी ठरवलं की शासकीय सेवा देताना काही अडचणी निर्माण होत होत्या.
हम्म. हम्म.
आपण म्हणजे शिक्षण जे आपण घेतलेलं त्याला आपण न्याय देऊ शकत नाही त्यांना, आणि शासकीय नोकरीत सातत्यानं होणाऱ्या बदल्या याला कंटाळून मग मी असा निर्णय घेतला की आपण खाजगी क्षेत्रामध्ये वैद्यकीय व्यवसाय केला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि तोपर्यंत मी भरपूर अनुभव सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे घेतलेला होता.
बर.
मग मी विचार केला की आपल्या गावाकडच्या परिसरामध्ये आपण आपलं हॉस्पिटल सुरू करूया, जेणेकरून मेहकरसारख्या, लोणारसारख्या ठिकाणी जे ते सुविधा उपलब्ध नव्हत्या, ज्या बुलढाणा किंवा अकोला, अमरावती, अको संभाजीनगर अशा ठिकाणी ज्या सुविधा हो उपलब्ध होत्या आणि आपल्या रिमोट भागामध्ये ग्रामीण मेहकर किंवा लोणारसारख्या ठिकाणी नव्हत्या, त्यामुळे मी असा विचार केला की मेहकरमध्ये आपण आपल्या सुविधा आपलं रुग्णालय सुरू करून.
हम्म. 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 बिलकुल. आणि आपल्याला इथे कशी सेवा देता येईल आपल्या लोकांना, आपल्या मातीतल्या लोकांना, तर त्या उद्देशाने आपण मेहकरमध्ये आपली सेवा सुरुवात केली. मला सांगाल, यशोदीप हॉस्पिटलमध्ये आपण काय काय ट्रीटमेंट करीत आहात? आता स्त्रीरोग तज्ञ तर आपण आहातच, पण त्याशी रिलेटेड म्हणजे स्त्रियांशी रिलेटेड कुठले कुठले प्रॉब्लेम्स आपण दूर करीत आहात, मला ते सांगा.
आता आपल्या हॉस्पिटलमध्ये जसं की ए एन सी म्हणजे अँटीनेटल चेकअप आपण करतो.
हम्म.
म्हणजे एक ज्या गरोदर महिला असतात त्यांची पहिल्या महिन्यापासून आपण येथे काळजी घेतो.
हम्म.
त्यांच्या ज्या काही तपासण्या वगैरे असतात, आवश्यक तपासण्या करतो.
बर.
तसेच त्यांना आपण काही सोनोग्राफी वगैरे असतील समजा किंवा बाकीच्या जे काही आवश्यक जी ट्रीटमेंट असते गरोदर स्त्रियांविषयी, म्हणजे गरोदरपणा गरोदरपणापूर्वीसुद्धा, गरोदरपणामध्ये आणि डिलिव्हरीच्या वेळीसुद्धा आपण आपल्या सुविधा आपण इथे उपलब्ध करून दिलेल्या आहे.
हम्म. येस. हम्म. हम्म हम्म
जसे आपण नॉर्मल डिलिव्हरी किंवा सिझेरियनची व्यवस्था पण आपल्या इथे आहे.
बर. बर.
मला एक सांगावंसं वाटेल की मेहकरमध्ये मी सिझेरियनची व्यवस्था उपलब्ध करून देणारा पहिला डॉक्टर आहे.
अरे वा, छान.
तर त्या त्या काळी प भयंकर परिस्थिती आपल्या मेहकर आणि लोणार परिसरामध्ये होती.
हम्म हम्म हम्म. हम्म
इथून शंभर किलोमीटरवर सिझेरियनची सुविधा उपलब्ध होती.
हम्म.
त्यामुळं
आणि आजूबाजूला काही गावं सुद्धा होते.
गावे हां आणि भरपूर खेडी ते अटॅच असल्यामुळे आणि इथून पेशंट जेव्हा रेफर व्हायचा तर त्याला कमीत कमी चार तासानंतर त्याचं सिझेरियन केला जायचं आणि त्या एवढा टाईम गेल्यामुळं बऱ्याचदा बालकांचा मृत्यू व्हायचा गरोदरपणामध्ये आणि किंवा कॉम्प्लिकेशन उप स्त्रियांमध्ये कॉम्प्लिकेशन व्हायचे गरोदर स्त्रियांमध्ये, त्यांना मृत्यूला सुद्धा काही पेशंटला सामोरं जावं लागलं.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
सिझेरियनची व्यवस्था उपलब्ध करून दिल्यानंतर बऱ्या म्हणजे येथे लोणार आणि मेहकर परिसरातील हजारो रुग्णांना त्याचा फायदा झाला.
हम्म
आणि मला आज खुशी आहे की मी मी मोठेपणा म्हणून मी सांगणार नाही, परंतु मी कमीत कमी पाचशे मुलांचा किंवा बालकांचा जीव तरी आज वाचवलेला आहे.
हम्म हम्म. वाचवलेला आहे. नक्कीच. आणि खरंच त्यावेळेची परिस्थिती आपण अनुभवलेली आहे आणि त्या अनुभवातून तुम्ही आज इथपर्यंत आलेला आहात. आणि खरंच मला वाटते की भरपूर जी काही जनता आहे मेहकरची आणि मेहकरच्या आजूबाजूची सुद्धा तुम्हाला चांगलीच ओळखून असेल आणि तुमच्याकडे भरपूर प्रमाणात ती लोक अजूनही जुळून असतीलच. सर, आता मला सांगाल, ज्या सुविधा तुम्ही आता सांगितलेल्या आहे स्त्रियांशी रिलेटेड, तुम्ही जे काही प्रॉब्लेम दूर करीत आहात त्याशी रिलेटेड आणखीन काय काय मशिनरीज आपल्याकडे अवेलेबल आहे जे काही ऍडव्हान्स आता मार्केटमध्ये आलेले आहेत, ऍडव्हान्स गोष्टींची आजकाल गरज भासत आहे अशा?
आपल्याकडे सोनोग्राफी मशीन उपलब्ध आहे, जेणेकरून आपल्याला इन इन हाऊस म्हणजे याच हॉस्पिटलमध्ये रुग्णांना सेवा देता येते, त्यांना बाहेर जायचं गरज पडत नाही.
बरं. हम्म.
तसेच आपल्याकडे लॅप्रोस्कोपी ऑपरेशनची सुविधासुद्धा उपलब्ध आहे.
हम्म.
आणि अजून एक गोष्ट सांगावं लागेल की विना चिरा विना टाका जे गर्भपिशवीचे ऑपरेशन असतात त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बरेच इथे काम केलेलं आहे.
हम्म. येस. बरं.
बहुसंख्य स्त्रियांना स्त्रियांवरती शस्त्रक्रिया केलेली आहे.
अच्छा.
त्यामुळे ज्या सुविधा मोठ्या शहरांमध्ये, मेट्रो शहरांमध्ये उपलब्ध असतात त्या बहुतांश सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म. हम्म.
आपण वंध्यत्व निवारणवर सुद्धा येथे ट्रीटमेंट करतो.
हम्म.
आणि बाकी अजून गायनिक प्रॉब्लेम असतील स्त्रियांचे, बाकीचे आजार असतील, हाय रिस्क प्रेग्नन्सी असेल, म्हणजे जसे की जोखमी माता, नॉर्मल समजा गरोदरपण असेल समजा तर शासकीय रुग्णालयामध्ये सुद्धा सुविधा उपलब्ध होऊन जाते.
हम्म. येस येस. हम्म. हम्म. हम्म.
परंतु ज्या हाय रिस्क माता असतात, ज्यांना कॉम्प्लिकेशन असतात प्रेग्नन्सीमध्ये, जसे की ज्यांना कोणाचा बी पी वाढ हां बी पी वाढतो कोणाचा, कोणाचा डायबिटीसचा प्रॉब्लेम असतो, कोणाचे गर्भ वारंवार खराब झालेले असतात, तर अशा हाय रिस्क प्रेग्नन्सीची आपण येथे सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
हम्म. हाय रिस्क प्रेग्नन्सी आपण म्हणत असतो त्यांना. हम्म. येस. हम्म. येस येस. हम्म.
तसेच आपल्याकडं लॅबॉरेटरी पण आहे, एक उच्च शिक्षित P G D M L T असलेले त्यांची आपल्याकडे लॅबॉरेटरी उपलब्ध असल्यामुळे आपण सगळ्या सुविधा येथे देत आहोत.
बरं. हम्म हम्म. बिलकुल. आता सर, आता अठरा वर्ष तर झालीच आहे, पण यापुढे काय प्लॅनिंग असतील हॉस्पिटलला घेऊन, यशोदीप हॉस्पिटलला घेऊन काय स्वप्न बघित आहात आपण?
आता तर म्हणजे मी आता चांगल्या प्रकारची सेवा कशी देता येईल स्त्री म्हणजे लोकांना किंवा गरोदर स्त्रियांना चांगली सुविधा उपलब्ध करून द्या कशी देता येईल याचं याकडे माझं लक्ष आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तसेच स्त्रीरोग, बाकीच्या स्त्री स्त्रियांमध्ये होणारे बाकीचे जे आजार आहे, वयानुसार होणारे फायब्रॉइडच्या गाठी वगैरे, त्यासाठी तर आपण सगळ्या प्रकारचे ऑपरेशन आता उपलब्ध करून आपण दिलेलेच आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
याच्यानंतर मला आता वंध्यत्व निवारणमध्ये सध्या मी माझं काम चालू आहे प्रायमरी स्टेजमध्ये, परंतु आता अजून त्याच्यामध्ये मी ॲडव्हान्स काही फॅसिलिटीज जसे की टेस्ट ट्यूब बेबी सेंटर वगैरे, तर त्या दृष्टीनं सुद्धा मी आता येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे.
अच्छा. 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 छान छान. नक्कीच आमच्या शुभेच्छा आहेत सर तुम्हाला. आणि आता आपण जे गोष्टीवरती मी पहिल्यांदा बोलली, सुरुवातीला बोलली, त्या गोष्टीकडे आपण आता वळूयात. सर, आता आपण बघतो आहे की जे काही भरपूर मुली आहेत वयात येणाऱ्या, भरपूर लवकर आता आधीच्या तुलनेमध्ये आणि आताच्या तुलनेमध्ये पाळी जी आहे लवकर येत आहे.
हो.
आपण एक स्त्रीरोग तज्ञ आहात म्हणून हा प्रश्न आवर्जून विचारावासा वाटतोय, असं का बरं घडत असेल, का बरं मुलींना लवकर आणि कमी वयामध्ये पाळी येत असते, काय सांगाल?
आता माझ्या अनुभवाप्रमाणे आता एवढ्या वीस पंचवीस वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये मला एक जा गोष्ट प्रकर्षानं जाणवली की आता जे पाळी येण्याचं वय हे थोडं कमी होत चाललेलं आहे, की एक चौथ्या पाचव्या वर्गामध्ये किंवा दहाव्या अकराव्या वर्षीसुद्धा मुलींना पाळी येत आहे.
हम्म. हम्म.
तर त्याचं कारण मला असं वाटतं की आता एन्व्हायरमेंटल फॅक्टर, जसे की वातावरणात झालेले बदल किंवा मग भेसळयुक्त खाणे किंवा फास्ट फूड यामधून मुलींच्या शरीरावर विपरीत त्याचा परिणाम होतोय आणि त्यामुळे त्यांचे हार्मोन्स काही प्रमाणात अनियमित होतात.
हम्म. परिणाम होतोय. हम्म. हम्म.
कोणाचे हार्मोन्स जर लवकर तयार झाले, समजा ते रिलीज झाले, तर त्यामुळं ती लवकर पाळी येण्याचं आणि प्रमाण वाढलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तसेच या सगळ्या कारणांमुळं व्यायामाचा अभाव किंवा कामाचा अभाव आणि जंक फूड यामुळे मुलींचं वजन वाढत आहे आणि शाळेचं अभ्यासाचं टेन्शन असल्यामुळं अभ्यास आणि घर याच्या पलीकडे त्यांचं विश्व राहिलेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्या कारणानं मग त्यांच्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होऊन त्यांच्या हार्मोन्स इम्बॅलन्स होत आहे आणि पी सी ओ डी सारखे आजार त्यांना होत आहेत सध्या.
हम्म. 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 बिलकुल.
माझ्या माहितीप्रमाणे सध्या चाळीस ते पन्नास टक्के मुलींमध्ये, म्हणजे ज्या दहा बारा वर्षापासून तर वीस वर्षापर्यंतच्या ज्या मुली आहेत समजा, ज्या टीन्स म्हणतो आपण त्यांना, त्यांच्यामध्ये पी सी ओ डीचं प्रमाण चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत वाढलेलं आहे.
हम्म. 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 टक्केपर्यंत वाढलंय. अच्छा.
तर हा एक चिंतेची बाब आहे समाजासाठी आणि भवि मुलींच्या भविष्यासाठी किंवा हा त्यांच्या म्हणजे काय म्हणता येईल त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा त्यामुळे प्रॉब्लेम येतात, इन्फर्टिलिटीसारख्या गोष्टी उद्भवतात, वंध्यत्वाचा प्रॉब्लेम निर्माण होतो.
हम्म. येस. भविष्याच्या दृष्टिकोनातून ही खूप. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ह्या यांना वेळीच या पी सी ओ डीच्या जो प्रकार आहे त्याला आपण म मुलींना त्यांचं त्याविषयी काउन्सिलिंग करून, समुपदेशन करून, त्यांचं डाएट वगैरे मॉडिफिकेशन करून किंवा त्यांना एक्झरसाईजचं महत्त्व पटवून देऊन, म्हणजे पी सी ओ डीची ट्रीटमेंट कशी असते मॅडम की आपल्याला तीन प्रकारे ट्रीटमेंट करता येते.
हम्म. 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 अच्छा.
हे आपण मेडिसिनद्वारे करू शकतो, व्यायामाद्वारे करू शकतो किंवा डाएट मॉडिफिकेशन.
बरं. बरं.
फक्त ट्रीटमेंट घेऊन त्याचं, आता माझ्याकडे बरेचदा पेशंट येतात की सर पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे, दोन तीन वर्षापासून आम्ही इकडे दाखवलं, सगळीकडे आम्ही कन्सल्टिंग केलं, परंतु जात नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
तर मी त्यांना पहिले सांगत असतो की पी सी ओ डीचा प्रॉब्लेम हा फक्त मेडिसिननं बरा होणारा नाही आहे, तर त्याला त्रिसूत्री का त्रिसूत्री लागते, जसे की डाएट मॉडिफिकेशन, आहारात आहार महत्त्वाचा आहे, तसेच तुमचा व्यायाम पण तेवढाच महत्त्वाचा आहे आणि मग मेडिसिन.
मेडिसिनने बरा नाही होत. अच्छा. बर. आहार महत्वाचा आहे. हम्म. एक्सरसाइज आवश्यक आहे तुम्हाला.
या सगळ्या तिन्ही गोष्टींचा आपण जेव्हा कंबाईन ट्रीटमेंट त्यांना देतो, त्यांचं काउन्सिलिंग करून मुलींना, तेव्हा त्याचा निश्चितच फायदा होतो आणि भविष्यातही त्यांच्या म्हणजे ह्या ज्या गोष्टीचा परिणाम त्यांच्या भावी जीवनावर सुद्धा चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
हम्म. अच्छा. हम्म.
फिट राहते मेंटली आणि फिजिकली तुम्ही फिट असायला पाहिजे कोणत्या पण क्षेत्रामध्ये.
हम्म.
आणि मला एक प्रकर्षानं तुम्हाला सांगावं वाटतं की त्याच्यामुळे तुमचा परफॉर्मन्स पण तुमचा कामामधला पण वाढतो.
हम्म. हम्म.
तुम्ही जर मेंटली आणि फिजिकली फिट आहे तर you will be more successful in your in your work.
Work. Yes.
म्हणजे त्यांचा परफॉर्मन्स आणि स्किल हमखास वाढतो. त्याच्यामुळे मुलींना माझं सांगणं आहे की त्यांनी व्यायामाकडे लक्ष द्यावं आणि दुसरे अजून महिलांना पस्तीसी उलटलेल्या महिलांसाठी पण मला एक सांगावंसं वाटते की त्यांनी त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं.
हम्म.
त्यांनी ते पॅपस्मियर नावाची किंवा कॉल्पोस्कोपी वा दर एक वर्षाला जरी केली हा तरी त्यांना कॅन्सरसारख्या रोगापासून आपण वाचू शकतो.
हम्म. हम्म. ती टेस्ट करून घ्यावी. हम्म. वाचू
आणि गरोदर महिलांसाठी माझं सांगणं आहे की आता पूर्वीसारखी स्थिती राहिलेली नाही आहे. आता एक किंवा दोनच मुलं लोक होऊ देतात.
हम्म. बिलकुल.
त्यामुळं आपण आपली योग्य डॉक्टरांकडं योग्य प्रकारे ट्रीटमेंट घेऊन योग्य काळजी घ्यावी गरोदरपणामध्ये.
हम्म.
आणि मला एक सांगताना खूप आनंद वाटतो की आता वैद्यकीय क्षेत्राने एवढी प्रगती केलेली आहे की आपला जो भारताचा जो प आपला पन्नास वर्षापूर्वी जेव्हा भारा किंवा तीस चाळीस वर्षापूर्वी जो मृत्यूदर होता, माता मृत्यूदर आणि बाल मृत्यूदर, याच्यामध्ये खूप प्रमाणात पडलेलं आहे.
प्रगती केली. हम्म. हम्म. जास्त फरक पडलेला आहे. हम्म.
म्हणजे त्याचं प्रमाण आता नगण्य राहिलेलं आहे.
नगण्य राहिले. हम्म.
म्हणजे आता मला सांगताना खूप खुशी वाटते या गोष्टीची की आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये माता मृत्यूदर अत्यंत कमी, म्हणजे लाखामध्ये मला असं वाटतं एक दोन किंवा पाच असेल मॅक्झिमम.
हम्म. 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 बिलकुल.
तर त्यामुळे आपल्या सगळीकडे आता सुविधा उपलब्ध आहे, त्यांनी गरोदर मातांनी सुद्धा काळजी घ्यावी.
हम्म. हम्म. बरोबर. आणि म्हणूनच कदाचित सर तुम्हा डॉक्टर लोकांना परमेश्वराचा दर्जा आधीपासून आम्ही देत आलेलो आहोत आणि अजूनही देत राहू. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद मॅडम. आणि मी अजून एक Gajar Maharashtracha सुद्धा मी त्या निमित्तानं आभार मानतो. त्यांनी मला या कार्यक्रमामध्ये सहभाग करून घेतलं आणि माझ्याशी हितगुज केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Thank you thank you so much sir.